नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात होताच तळागाळांमध्ये मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला जातोय. शिवसेनेच्या वतीने देखील शेवटच्या मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आत्ता माझ्यासोबत जे शिवसैनिक महिला आघाडीच्या काही नेत्या सध्या प्रचार करताना दिसत आहे, माझ्यासोबत उमेदवाराची मुलगी आहे. खरं तर आपल्या श्रमलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी म्हटलं जातं आणि स्वतः लेक आता मैदानात उतरली. काय प्रतिक्रिया वडिलांसाठी?
खरं तर जेव्हा आम्ही ह्या एरियामध्ये आलो खरंच दुःख झालं, हे लोक कसे ह्या एरियामध्ये राहतात. समोरचे उमेदवार कालच बोलले की आम्ही स्वच्छता केली, हे केली, पण माझं तुम्हाला म्हणजे सांगणं आहे की तुम्ही ही जी एंट्री आहे ना यांची, ही खरं तर तुम्ही सगळ्यांना दाखवली पाहिजे. म्हणजे खरंच हे लोक कसे राहत आहे, आम्हाला खरंच याचं नवल वाटतंय. आणि जेव्हा माझे वडील हे नगराध्यक्ष होतील ना, तर सगळ्यात पहिले मी ह्या एरियात त्यांना पाठवेल आणि ही घाण पहिले साफ करायला लावणार आहे.
आम्हाला खरंच लय वाईट आहे.
बरं, काय वाटतं, कारण आता 20 वर्ष भाजपाची आता सत्ता होती, तुमच्या वडिलांना जर निवडून दिलं तर हा बदल दिसेल का?
आमची खरंच राहायची सोय नाही काही सांगा तुम्ही.
100% दिसेल, 100%. आणि आत्ताच ह्या आजींनी सांगितलं, त्यांच्या घरात अक्षरशः लाईट सुद्धा नाही, अंधार आहे आणि वसाहतमध्ये कुठेच लाईट नाही आहे, इतकी घाण आहे. हे ड्रेनेज बघा तुम्ही मागच्या साईडला, अक्षरशः त्यांच्या दारात पाणी येते ड्रेनेजचं. आणि कसं हे म्हणता की आम्ही विकास केला 25 वर्षात, नेमकं विकास केला काय हे त्यांनी दाखवून दिलं पाहिजे. माझं त्यांना आव्हान आहे, काय विकास केला हे तुम्ही दाखवून द्या, नुसतं सांगू नका की आम्ही विकास केला विकास केला.
बरं, सत्ता तुम्हाला दिली तर तुमचा नाराच आहे की स्वच्छ पाणी, स्वच्छ गटार आणि नागरिकांना घर, हे तिन्ही गोष्टी पूर्ण होणार आहे का?
100% पूर्ण होणार. पहिले तर घाण आम्ही पहिले स्वच्छ करणार आहे आणि फिल्टरचं पाणी हे घराघरात पोहोचवणार आहे. 100% फिल्टरचं पाणी पोहोचवणार आहे.
बरं, तुम्ही नागरिकांना भेटतात, कसा प्रतिसाद आहे काय?
प्रतिसाद हा एकदम छान आहे, सगळ्यांना बदल हवा आहे. आणि आता हा एरिया सोडला तर बाकीच्या ज्या कॉलन्या आहे तिथं आम्ही सांगायच्या आधीच आम्हाला लोकांनी सांगितलं की हे रोड आम्हाला सरांनी दिले आणि आता आम्हाला फिल्टरचं पाणी हे पाहिजे, त्याच्यामुळे आम्ही बदल करणार.
बरं, एका वडील म्हणून आणि आपले वडील उभा आहेत म्हणून विचारतो, वडिलांसाठी काय सांगाल नागरिकांना आणि काय आव्हान कराल?
खरं तर माझे वडील राजकारणात कधी नव्हते आणि त्यांचं नाव हे जनतेतून पुढे आलेलं आहे, याचा खरा आनंद होतोय. कारण की काही लोक काल बोलले की घराणेशाही किंवा बोरनारे सरांनी घरातून उमेदवार दिला. आमचं म्हणणं होतं तुम्ही भाजपचा जो निष्ठावंत आहे त्याला उमेदवारी दिली तर आम्ही 100% त्याचं काम करून त्याला निवडूनच आणलं असतं, पण तुम्ही निष्ठावंतांच्या पाठीमागे नाही राहिला पक्ष, त्यांनी दुसऱ्यांना उमेदवारी दिली, त्याच्यामुळे आम्हाला विकासासाठी बोरनारे हे नाव पुढे यावं लागलं. जनतेचा पुन्हा विश्वास होता की बोरनारे वन्स मोर, त्याच्यामुळे बोरनारे सरांनी स्वतःच्या भावाला उमेदवारी दिली आणि उमेदवारी फक्त खुर्चीसाठी नसून VAIJAPURच्या विकासासाठी दिली, याचा मला अभिमान वाटतो.
बरं, तुझे वडील उमेदवार आहेत, काय वाटतं निवडून दिलं तर हे चित्र बदललेलं असेल का आणि त्यांना काय आश्वासन देणार तुम्ही?
100% हे चित्र बदलणार आहे. आणि मला एक सांगायचं, समोरच्या उमेदवारांनी पहिल्या बाईटमध्ये सांगितलं की वॉटर फिल्टर, कोण म्हणतं वॉटर फिल्टर बंद आहे, ते तर चालू आहे. दुसऱ्या बाईटमध्ये सांगितलं की चालू आहे पण त्याची क्षमता कमी आहे. आणि काल ताईंनी ते सांगितलं की विरोधकांनीच वॉटर फिल्टर बंद केलं. मला त्यांना एकच म्हणणं आहे, तुम्ही एक स्टेटमेंट ठरवून घ्या की वॉटर फिल्टर बंद आहे, चालू आहे की त्याची क्षमता कमी आहे. आणि माझ्या वडिलांना उमेदवारी दिली तर माझं सगळ्यांना एकच आव्हान आहे की तुम्ही संजू भाऊवर, बोरणारे सरांवर विश्वास ठेवा. तुमचा विश्वास नक्की म्हणजे सार्थक ठरणार आहे आणि तुमचा विकास झाल्याशिवाय आम्ही कोणी स्वस्थ बसणार नाही. तुम्ही फक्त धनुष्यबाणासमोरील बटन 2 तारखेला दाबायचं आहे, संजू भाऊंना निवडून द्यायचं आहे. बाकी तुमच्या विकासाची हमी आम्ही सर्व घेऊ.
धन्यवाद. आपण बघितलं कशा पद्धतीने तळागाळात प्रचार केला जातोय आणि थेट नागरिकांना आश्वासन दिलं जात आहे की आज आलो आहेत, मात्र पुढच्या वेळेस चित्र बदलू आणि त्यानंतरच खरं तर या ठिकाणी अशीच प्रतिक्रिया या सर्व शिवसैनिकांनी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. माझं सहकारी कृष्णासोबत Nitin Thorat, VAIJAPUR, Chhatrapati Sambhajinagar.